मस्त कलर आलेला आहे ना. आणि नंतर मी लाल मिरची पावडर पण ॲड केली, कारण की मला असं वाटतं तो मसाला, त्या मसाल्यामध्ये लाल मिरची. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 9:45 झालेले आहे आणि आज माझं लवकरच आवरून झालं आणि चला म्हटलं लवकर स्वयंपाकाला पण सुरुवात करते. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, तुम्हा सर्वांना खूप आवडला तो व्हिडिओ, त्यासाठी thank you so much. आणि भरपूर जणांचे प्रश्न होते त्या रिलेटेड, तर मी उत्तर देणार आहे. का नेमके जे ब्लॉगर्स असतात तर ते कसे शूट करतात, तर भरपूर जणांना माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही का, ज्यांनी मला प्रश्न विचारले होते तर त्यांना मी सांगणार आहे. आणि मम्मीच्या बाबतीत पण भरपूर जण विचारत आहे, तर मग त्या सगळ्यांचं उत्तर मी देणार आहे. पण त्या अगोदर मी काय करते, पटकन स्वयंपाक करून घेते. तर काय बनवत आहे ते सांगते मी तुम्हाला थोड्या वेळात. अगोदर मी फ्रीजमध्ये बघते कोणती भाजी आहे, जी भाजी अवेलेबल असेल तर ती भाजी मी बनवणार. चला आता मी पोहे बनवत आहे नाश्त्याला. ॲक्च्युली काल मी मिसळ बनवली होती, तर मिसळ आहे, तर पोह्यांवर खूप छान लागते ती. नाश्ता बनवायला थोडासा उशीर झाला ॲक्च्युली. आणि साईड बाय साईड मी वरण भाताचा कुकरसुद्धा लावलेला आहे, म्हणजे पोहे जोपर्यंत बनवणार तोपर्यंत वरण भाताचा कुकर होऊन जाणार. हे बघा, पोहे बनवले आणि जी मटकी होती ना ती यावर ॲड केलेली आहे. इतकं भारी लागतं ना. तर ॲक्च्युली 2-3 कमेंट्स मला आले होते का कोमलताई 2024चंच कॅलेंडर आहे, अजून 2025चं कॅलेंडर लाव. तर ॲक्च्युली 2025चं कॅलेंडर नाही आहे, तर हे अजून तिथेच ठेवलेलं आहे. कारण की जेव्हा आम्ही आता भारतात गेलो होतो तर 2025चं कॅलेंडर आणायचं विसरून गेलो होतो. तर काय हरकत नाही, तसं पण मोबाईलमध्ये कालनिर्णय जो ॲप आहे तो मी डाउनलोड केलेला आहे. काय बघायचं असेल तर मी मोबाईलमध्येच बघते, मोबाईलमध्ये कॅलेंडर आहे तिथेच बघते. आणि आता हे काढून ठेवते मी, कारण की मग कन्फ्यूज होतं, म्हणजे मी जाते बघते तर 2024च चालू आहे असं होतं. तर आज आहे 13 फेब्रुवारी आणि स्वयंपाकामध्ये मी काय बनवते दाखवते तुम्हाला. तर मी बनवत आहे गवार आणि इतकी कोवळी आहे गवार, तुम्ही बघू शकता. तर मी ही अर्धा किलो घेऊन आले आणि कारली पण घेऊन आली होती. कारली काय घरात कोणाला आवडत नाही, मला कारली खूप आवडतात, तर मी 2 माझ्यासाठी घेऊन आले होते फक्त. तर याच्या गवारच्या भाजीमध्ये मी बटाटा ॲड करणार आहे आणि लाल मिरचीमध्ये बनवणार आहे. नॉर्मल आपण जसं कांदा टोमॅटो टाकून भाजी बनवतो अगदी तसंच बनवणार आहे. तर मस्त लागतं आणि भरपूर कोथिंबीर ॲड करणार आहे मी. आणि लाल मसाला जसं धने पावडर, हळद, थोडासा गरम मसाला तसं ॲड करणार आहे मी. मी कट करून घेते पटकन.
आणि हिरव्या मिरचीमध्ये पण खूप मस्त लागते, मस्त दाण्याचं कूट टाकून. जशी आपण मेथीची भाजी बनवतो ना, दाण्याचं कूट टाकून, अगदी गवारची भाजी पण तशीच छान लागते. इव्हन फरसबी आहे त्याची पण भाजी तशी छान लागते. लाल मिरची पण चांगली लागते. कधी हिरव्या मिरचीमध्ये बनवते, कधी लाल मिरचीमध्ये बनवते. पण आज वरण भात आहे तर म्हटलं लाल मिरचीमध्ये बनवूया. स्वयंपाक तयार आहे, तुम्हाला दाखवते. इथे आहे फोडणीचं वरण. लवकरच स्वयंपाक केलेला आहे, 11 वाजलेले आहे बघा एकदम. वरण, इथे गवार बटाट्याची भाजी मस्त अशी तेलात बनवलेली आहे. आणि त्यानंतर सलादमध्ये आहे इथे काकडी, इथे आहे भात आणि इथे आहे चपात्या. आणि लवकरच जेवण करणार आहे मी. किचनचं पण थोडंफार आहे ते आवरून घेईन मी पटकन. चला, कालच्या व्हिडिओमध्ये भरपूर जणांचे प्रश्न आले होते का कोमल तू कसं शूट केलं, ते बॅक कॅमेराने तू कसं शूट करत होते, तू येत होती समोरून, कोण होतं शूट करायला आणि कोणी सोबत होतं का? तर ॲक्च्युली मला हे एक्सप्लेन करायचं नव्हतं, कारण की एक क्लिप मी त्याच्यासाठीच ठेवली होती जेव्हा मी बेलवल प्लाझाला म्हणजे त्या मॉलमध्ये गेली होती ना, तर मी जात होते वरती आणि लगेच माझ्या हातातनं मी ते ट्रायपॉड घेतलं. तर ती जी एक क्लिप आहे ती त्याच्यासाठीच ठेवली होती का माझ्या हातात ट्रायपॉड आहे आणि त्याने मी सगळं शूट करत आहे. तर ॲक्च्युली ते दाखवायचं होतं, पण भरपूर जणांना माहितीच असेल असं नाही. आणि भरपूर जणांना असं वाटतं मी घरात शूट करते का कंटिन्यू कोणी कॅमेरा घेऊन किंवा मोबाईल घेऊन उभं असतं का, तर नाही. तर हे त्याच्यासाठी स्पेशल ट्रायपॉड असतं. घरात मी जेवढं पण शूट करते, रेसिपी शूट करताना तुम्हाला दाखवते, किंवा घरात मी जेवढं पण शूट करते हे ट्रायपॉडने शूट करते. हे मोठं ट्रायपॉड आहे हे बघा. आणि जेवढे पण ब्लॉगर आहे त्यांच्या घरात त्यांच्याकडे हे असं ट्रायपॉड असतंच असतं. त्याच्या व्यतिरिक्त मी काल कशाने शूट केलं तुम्हाला दाखवते मी. कुठे गेलं ते, एक मिनटं. तर काल मी या छोट्या ट्रायपॉडने सगळा व्हिडिओ शूट केलेला आहे. म्हणजे सेल्फी स्टिक पण म्हणू शकतो, ट्रायपॉड पण म्हणू शकतो. तर हा एकदम इझिली हँडी आहे, कॅरी करू शकतो. माझ्याकडे ग्लिम्बल पण आहे, पण ग्लिम्बल कसा थोडासा हेवी असतो आणि तो काय लगेच असं जॅकेटच्या खिशामध्ये बसत नाही. पण हे जे छोटं ट्रायपॉड आहे एकदम इझी तुम्ही कॅरी करू शकता. माझ्या लगेच जॅकेटच्या खिशामध्ये हे ठेवलं होतं, तर याने सगळं मी शूट केलं होतं आणि एकदम इझी वेने शूट होतं. तीच ते एक मेन मेहनत असते, तुम्ही कशा पद्धतीने शूट करत आहात, ते अँगल दाखवायचे असतात. तर मग व्हिडिओ एंड करून परत मग त्या अँगलला मोबाईल ठेवायचा आणि मग ते शूट करायचं. तर त्याच्यामागे खूप जास्त मेहनत असते. एक कमेंट पण होते, तुझं तर पूर्ण कॅमेरा वगैरे ते ट्रायपॉड सेट करण्यामध्येच पूर्ण दिवस गेला. नाही, मला जेवढं एन्जॉय करायचं होतं तेवढं केलं मी. आणि मी माझा मी टाईम कसा एन्जॉय करते हेच तर मेन मला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं. आणि मी ब्लॉगर आहे, मेहनत तर करावीच लागते. आणि ती मेहनत त्या व्हिडिओमध्ये दिसतसुद्धा असेल का, वेगवेगळे कॅमेऱ्याचे जे अँगल आहे ते सेट करायचे आणि मग व्हिडिओ शूट करायचा, हाच मोठा टास्क असतो व्लॉगरसाठी. आणि मेहनत केल्याशिवाय तुम्ही पुढे जात नाही. तर मी मेहनत केलेली आहे खूप या यूट्यूबमध्ये, म्हणून मी आज इथपर्यंत आहे. इझिली सगळ्या गोष्टी होत नाही. आणि नुसता मला मी टाईम एन्जॉय करायचा असला असता तर तुम्हाला कसं कळालं असतं का मी मी टाईम एन्जॉय करायला गेलेले आहे? मी व्लॉगच बनवला नसता तर तुम्हाला मी फक्त सांगितलं असतं, हां हां मी एन्जॉय केलं, असं केलं, तसं केलं. तर भरपूर जणांना बघता यावं म्हणून तर ते मेन रिझन होतं व्हिडिओ शूट करायचं. तर भरपूर जणांचा जो गैरसमज असेल तो गेला असेल का घरात जेवढं पण शूट करते ते मोठं ट्रायपॉड आहे त्याच्याने शूट करते. बाहेर आम्हाला कुठे असं ट्रॅव्हल करायचं असेल किंवा ट्रॅव्हल ब्लॉग्स असतात तर ते आम्ही ग्लिम्बलने शूट करतो. आणि मला ग्लिम्बल जर कॅरी करायचं नसेल तर मग हे छोटं ट्रायपॉड आहे, सेल्फी स्टिक आहे, त्याच्याने मी सगळं शूट करत असते. आणि भरपूर जणांचे प्रश्न होते मम्मीच्या रिलेटेड. मला डेली तो प्रश्न येतोच येतो का कोमल मम्मी येणार नाही आहे का, किंवा मम्मी येणार होती कॅन्सल झालं का मम्मीचं येणं? तर नाही, मी जेव्हा अनाऊन्स केलं होतं का मम्मी लवकरच इथे येणार तर मी तेव्हाच अगोदर सांगितलं होतं का मम्मी समरमध्ये येणार आहे. अजून समर लागलेला नाही आहे, अजून 3-4 महिने आहे मम्मीला यायला. आणि मम्मी जेव्हा येईल तेव्हा त्या गोष्टी तुम्हाला दिसणारच व्हिडिओमध्ये, किंवा मम्मी येणार असेल तर माझी ती तयारी वगैरे जी असेल ती तुम्हाला ती ब्लॉगमध्ये दिसणारच. मी पण खूप एक्सायटेड आहे मम्मी कधी येते आहे, कारण की खरंच एक प्रत्येक मुलाचं असं मुलीचं असं स्वप्न असतं का आपले आई वडील आपल्या घरी आले पाहिजे, स्पेशली जे आउट ऑफ कंट्री राहतात ते. मी तर त्या व्हिडिओमध्ये पण हे वाक्य मेन्शन केलं होतं. तर माझं खरंच खूप स्वप्न होतं का मम्मीने यावं, कारण की खूप टाळाटाळ करत होती ती, पूर्ण घराकडे लक्ष, ती अशी अशी पटकन बाहेर जात नसायची किंवा बाहेर आत्ता पण जात नाही, फक्त स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये जाते, तिथून घर एवढंच तिचं फक्त पूर्ण आयुष्य. पण ती कधी इथे येत आहे तर त्याचीच मी वाट बघत आहे आणि मी नक्कीच दाखवेन तुम्हाला. आणि कॅन्सल वगैरे काही झालेलं नाही आहे मम्मीचं येणं. तर चला आता पसारा आहे तो आवरते आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल का मला कोल्हापुरी भडंग बनवायची आहे, तर त्याच्यासाठी मी मोठं पॅकेट घेऊन आलेले आहे, तुम्हाला दाखवते मी थोड्या वेळात, थांबा. चहा ठेवला मी, होत आलेला आहे आणि मला तूप बनवायचं आहे. तर हे अनसॉल्टेड बटर घेऊन आले मी आणि बघा तुपाची बरणी पण संपलेली आहे. आता पटकन तूप बनवून घेते मी आणि मनोजला देणार आहे चहासोबत टोस्ट. आणि त्यानंतर मग मला कोल्हापुरी जी भडंग आहे ती बनवायची आहे. तर परिबेलाला असे मखाण्याचा चिवडा, परत आपला पातळ पोह्यांचा चिवडा, मुरमुऱ्यांचा चिवडा खायला खूप आवडतं. आणि मी मखाणे नेहमी आणून ठेवत असते घरात, ज्यांना त्यांना भूक लागली तर मग त्या दोघी खात असतात. पण आता म्हटलं मुरमुऱ्यांचा चिवडा बनवूया. तर नॉर्मली मी येलो कलरचा बनवते, तर मग म्हटलं चला थोडंसं असं स्पायसी बनवूया, कारण परिबेला स्पायसी खातात, म्हणजे खूप अति नाही खात पण जेवढं मीडियम असतं ना तर तेवढं खातात ते. तर म्हटलं ते बनवूया. आणि मोठं पॅकेटसुद्धा मी घेऊन आले होते मुरमुऱ्यांचं. अगोदर तूप बनवायला ठेवते मी.
कशाला न कशाला तूप लागतच असतं. आणि हे अर्धा किलोचा, म्हणजे हा जो क्यूब आहे अर्धा किलोचा आहे पूर्ण. आणि फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवला होता मी जस्ट रूम टेम्परेचरवर येण्यासाठी. हे मुरमुरे घेऊन आले मी बालाजीचे आणि अर्धा किलोचं हे पॅकेट आहे. आणि तुम्हाला माहिती आहे भडंगचे जे मुरमुरे असतात ते थोडेसे वेगळे असतात, थोडेसे जे छोटी साईज असते त्याची आणि असे गोल गोल असे असतात आणि थोडेसे असे खूप असे क्रिस्पी असतात, प्रत्येकाला माहिती असेल ते. आणि इथे तसे नाही मिळत, म्हणून मग जे रेग्युलरवाले जे मुरमुरे आहेत तेच घेऊन आले होते मी. आणि तुम्हाला सांगितलं परिबेलाला आवडतात म्हणून मग मी जास्तीचेच घेऊन आले. जास्तीची मला भडंग बनवायची आहे. कधी कधी आपल्याला पण हलकीशी भूक लागते, चहासोबत काहीतरी खाल्लं पाहिजे किंवा आता तर कधी कधी नाश्त्याचा कंटाळा येतो, तर म्हटलं ठीक आहे भडंग आहे तर आपण खाऊ शकतो. परिबेलाला पण मग भूक लागली, स्पेशली परिबेलासाठीच बनवते, तर त्यांना संध्याकाळी त्यांना नाश्त्यासाठी काहीतरी लागतं, तर मग हे भडंग पण कधी कधी देऊ शकते आणि हेल्दीच आहे ते. पण या भडंग बनवण्यासाठी जो मसाला आपण बनवतो तो बनवायचा आहे. फक्त एवढंच आहे, थोडीशी जिरे पावडर बनवायची आहे मला आणि बडीशोपची पावडर, बाकीचं सगळं आहे माझ्याकडे. हे नाही आहे, मी थोडासा चाट मसाला ॲड करणार कारण की दुसरी पावडर नाही आहे माझ्याकडे. इकडे तूप पण साईड बाय साईड होत आहे, 10 मिनिटात होऊन जाणार तूप. हे मोठं भांडं घेऊन आले आहे मी आणि यामध्येच मला हलकेसे मुरमुरे गरम करून घ्यायचे आहे क्रिस्पी होईपर्यंत. आणि यामध्येच मी फोडणी देणार जेणेकरून मला ना व्यवस्थित असं मिक्स करता येईल. पण त्या अगोदर मुरमुरे जे आहे ना ते चाळून घेणार मी या चाळणीमध्ये. तुम्हाला माहिती आहे थोडेसे असे थोडासा असा कचरा वगैरे असू शकतो, थोडासा असा कचरा असू शकतो, त्यामुळे इथे परिबेलासाठी मी डोनट्स घेऊन आले होते.
कसं करतं?
ओपन कर नाही, पुढे पॅक केलं. कधीतरी ठीक आहे, त्यांना आवडतात म्हणून. सेमच आहे बाबू, बेला झोपलेली आहे. हे बघा, या भांड्यामध्ये एवढे सर्व मुरमुरे मावलेले आहेत. याला हलकसे आता आपण क्रिस्पी करून घेऊ आणि त्यानंतर मग फोडणीसाठी काय काय लागणार आहे ते तुम्हाला मी सांगते. तसं स्लो गॅसच करणार आहे मी आणि हा झारा बरा पडेल. हे बघा, एकदम इझिली ना मला मिक्स करता येत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चाट मसाला टाकलेला आहे थोडासा, कारण की आमचूर पावडर माझ्याकडे नव्हतं म्हणून. यामध्ये मी हळद टाकलेली आहे 1 चमचा, लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर थोडी जास्त टाकते मी. त्यानंतर मग इथे बडीशोप पावडर घेतलेली आहे आणि जिरे पावडर घेतलेली आहे, ती पण आपल्याला ॲड करायची आहे. आणि थोडीशी साखरसुद्धा ॲड करायची. यामध्ये थोडासा गरम मसालासुद्धा मी ॲड करणार. गरम मसाल्यामुळे कशी चांगली टेस्ट येते. आणि थोडीशी धने पावडर पण ॲड करणार आहे मी. मसाला तयार झालेला आहे, भडंगचा मसाला. चला आता हे मुरमुरे जे आहे ते पण छान क्रिस्पी करून झालेले आहे. आता आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये मी शेंगदाणे, डाळ्या, भरपूर कढीपत्ता, त्यानंतर लसूण ॲड करणार आहे. लसूण ॲड केलं ना तर मग तुम्हाला माहिती आहे भडंग खूप सुंदर होते. शेंगदाणे डाळ्या तळून झाल्यानंतर मी यामध्ये लसूण टाकला भरपूर, तो ब्राऊन झाला. त्यानंतर कढीपत्ता, मोहरी, त्यानंतर आपण जो मसाला बनवला होता तो, मीठ टाकलेला आहे, परत लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे. आता आपण यामध्ये ॲड करू. असा मस्त सुगंध येतो ना ॲक्च्युली. तर हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त कलर आलेला आहे ना. आणि नंतर मी लाल मिरची पावडर पण ॲड केली, कारण की मला असं वाटतं तो मसाला, त्या मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर मी कमी ॲड केली होती म्हणून मीठ पण टाकलं. जास्त गोड तर नाही बनवायची मला, कारण की मसाल्यामध्ये थोडी साखर ॲड केली होती मी.
कोल्हापुरी भडंग तयार आहे, हे बघा. आणि मस्त आता खाणार आहोत. परिबेलाला पण टेस्ट करायला देऊ, मनोजला टेस्ट करायला देऊ. खूप जास्त मसाला ॲड केलेला नाही आहे मी, आता परिबेलाला खाता येणार नाही. असा व्हिडिओमध्ये दिसत असेल पण ॲक्च्युली कलर आलेला आहे त्याला. थोडंसं गार झालं ना त्यानंतर मग मी खाणार आहे, परिबेलाला पण देणार आहे. आता 5:30 झालेले आहे, मनोजची पण मीटिंग चालू आहे, त्यांची मीटिंग संपल्यानंतर आपण टेस्ट करायला देऊ. आणि पूर्ण घरात घमघमाट सुटलेला आहे मसाल्याचा. तर चला कशी झाली सांगते थोड्या वेळात. मनोज आले, आता त्यांना सर्व करू. मनोजला असं मध्ये फ्राय झालेलं आहे ना, फ्राय झालेलं लसूण देते, त्यांना आवडतं खायला. मला रिव्ह्यू द्या आज, मनोजला पण सांगते आवर्जून रिव्ह्यू द्या आज, आणि मेहनत घेतली मी याच्यासाठी. गेला हा तुझा छोटा स्पून. ओके परी चल बाबू, हे घे, हे भडंग खायला चल.
काय? भडंग म्हणजे?
हा
मला
म्हणजे चिवडा.
चिवडा.
आपण कोल्हापूरला गेलो होतो, माहिती ना तुला?
हा.
तर तिथे त्याला भडंग म्हणतात बेला.
Brown, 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 brown.
मी लसूण देते तुला आता पप्पाला.
हे बघ कसं झालं.
चल हे घ्या तुम्ही परी, हे घे.
Yahoo!
चल तू पण बस.
Spicy, spicy,
spicy आहे.
spicy.
काय झालं परी?
छान आहे.
छान आहे, आवडलं?
क्रिस्पी, सारे क्रिस्पी आहे.
हम्म.
इतकी स्पायसी आणि इतकी आहे. काय तर?
खूप मस्त.
मी खाते.
लसणाची टेस्ट खूप भारी येते.
अरे मम्मा, असं चार फिंगर्स असं का दोन का तीन करायचं असं?
मस्त.
असं नाही का पप्पा?
हम्म.
कसं झालं
एकदम मस्त, खूप भारी झालं.
परी, तुला आवडलं खरंच? बेलाने अजून ट्राय नाही केलं. बेला तो मसाल्याचा फ्लेवर येतोय ना असा.
एकदम भारी.
काय झालं बेला?
भारी.
भारी.
एक नंबर.
जे छोटे असतात ना मुरमुरे, त्या जे भडंगचे स्पेशल असतात ना, ते असले असते ना तर अजून भारी वाटलं असतं, पण ते इथे मिळत नाही ना.
हम्म. हो, हे वेगळं आहे. नाही, पण हे पण खूप छान झाले.
हा
तू
हा, मुरमुरे क्रिस्पी आहे ना, पण छान.
ते वेगळं असतं.
मला थोडंसं वेगळे ते पिवळे मुरमुरेचा चिवडा बनवण्यापेक्षा हा भडंग मला बनवायचाच होता.
मम्मा.
आणि परिबेला लागतच नाही का काहीतरी स्नॅकमध्ये हलकं फुलकं म्हटलं.
आणि हे ट्रॅव्हलसाठी पण खूप चांगलं आहे.
हो, ट्रॅव्हलमध्ये पण आणि हेल्दी पण आहे नाही का, दुसरं खाण्यापेक्षा हे ठीक आहे.
हम्म.
मम्मी, मी हॉलमध्ये बसू?
हां, बस बाबू बस. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.